सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR YouTube चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आजचा खूप महत्त्वाचा मुद्दा, त्याच्या अगोदर सकाळचा जो व्हिडिओ होता त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं की नवीन पोलीस भरतीचा विषय कधी होणार आहे. काही लोकांनी सांगितले की 28 तारखेच्या अगोदर पोलीस भरती पडणार आहे आणि आपलं मत त्याच्यावरती एकदम परफेक्ट सांगितलेलं आहे, एक्सपिरियन्सपूर्वक सांगितलेलं आहे, पूर्ण सर्वांना विचार करून सिनियर अधिकाऱ्यांसोबत बोलून बाकीच्या गोष्टी सगळ्या केलेल्या आहेत. अशा पद्धतीनं आजचा महत्त्वाचा मुद्दा, काही मुलांचे प्रश्न होते की वनरक्षक भरतीबद्दल थोडंसं इन्फॉर्मेशन द्या सर. एकंदरीत 2-3 मुद्दे आहेत, आपले शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सो चॅनल जे नवीन असतील ते सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे, या चॅनलला जाता सबस्क्राईब करायला विसरू नका, या व्हिडिओला सुद्धा लाईक करायला विसरू नका. ओके, सो खूप महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत सांगत असताना काही पालकांचे किंवा ऑनलाईन ऑफलाईन बॅचचे सुद्धा आपले विद्यार्थी त्यांचे पालक वगैरे होते, त्यांचे प्रश्न होते की सर वनरक्षकची जी भरती आहे ती एकाच वेळी एकाच दिवशी होणार आहे का? हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता, कारण की अमरावती वनवृत्तातील जे काही भरतीचा विषय होता, जे पेपरला आलेले कात्रण होते, त्याच्यानंतर थोडंसं भीती तयार झाली होती मुलांच्या मध्ये. तो पण व्हिडिओ मी तुम्हाला सांगितला होता. त्याच वेळी ज्यावेळी अमरावती विभागानं आपली जाहिरात प्रसिद्ध केलेली होती किंवा अमरावती विभागानं कशा पद्धतीनं पुढचं डॉक्युमेंट प्रोसेस किंवा शारीरिक अर्हता किंवा धाव चाचणी कशी होणार आहे हे सांगितलेलं होतं. त्यावेळी मी सांगितलं होतं की ही पेपरची ॲड आहे, याच्यामध्ये चेंजेस हे 100% होणार आणि ते 100% चेंजेस होऊन आलेले होते. अमरावतीचा ज्यावेळी धाव चाचणीचा GR आलेला होता त्यामध्ये ज्यावेळी मी सांगितलं होतं की पेपरचे कातना याच्यामध्ये चुका होऊ शकतात, जर 21 आणि 23 तारखेपर्यंत जर तुमचं फक्त डॉक्युमेंट चेकिंग आणि शारीरिक पात्रता चेक झाली तर मग आठवड्यानं परत मुलं एवढ्या लांब जाणार का अमरावतीला? समजा मुंबईमधला मुलगा आहे तर अमरावतीला जायचं आहे किंवा बाकीच्या जिल्ह्यांमधून अमरावतीला जायचं आहे, तर एकदा डॉक्युमेंट चेक करायला जाणार, परत घरला जाणार आणि परत लगेच येणार थोड्या दिवसांना आणि परत ग्राउंडला उभं राहणार. तर मुलांचं आधीच नुकसान झालंय फी भरून आणि बाकीच्या गोष्टी करून. तर अशा पद्धतीनं या गोष्टी इम्पॉसिबल आहेत आणि जर पॉसिबल असेल तर मुलांना खूप त्रास होणार आहेत, मग शारीरिक असेल आणि आर्थिक असेल आणि मानसिक असेल. सो अशा पद्धतीनं तर काय विषय अमरावती जिल्ह्याचा विषय झाला, नाशिकचा पण झालाय आणि गडचिरोलीचा पण झालाय. या 3-4 विभागाची ह्याची तारखा ज्या तुमच्या धाव चाचणीच्या तारखा आहे, दुसरी गोष्ट तुमची कागदपत्र तपासणी आणि तिसरी गोष्ट शारीरिक क्षमता जी आहे तुमची, म्हणजे उंची बिंची सगळी ती चेक करणं. तर एका दिवशी या सगळ्या घटना होणार आहेत. आता बघा काय म्हणतोय, सकाळी 6 ते 8, तर सकाळी 6 ते 8 तुमचं काय होणार आहे, फक्त डॉक्युमेंट चेकिंग आणि तुमची शारीरिक अर्हता म्हणजे शारीरिक तुमची काय मोजमाप चाचणी असेल ती सर्व होणार आहे. आणि 8 नंतर तुमचं काय होणार आहे, धाव चाचणी चालू होणार आहे, असं GR मध्ये सलग सलग सांगितलेलं आहे. मी परत रिपीट करतोय, अमरावती, नाशिक, गडचिरोली वगैरे ज्या काही जिल्ह्यांच्या आता तुमच्या ग्राउंड वगैरे लागलेलं आहे त्या ग्राउंडच्या चाचणीसाठी तुम्हाला सरळ सरळ त्यांनी सांगितलेलं आहे की एकाच दिवशी हे सगळं होणार आहे. एक चांगली गोष्ट आहे, एक चांगली गोष्ट आहे, म्हणजे धाव चाचणीच्या आधी मुलांना 1-1.5-2 तासामध्ये सगळ्याच गोष्टी पूर्ण करून तो धावून आपली कुवत दाखवून तो लगेचच आपल्या जिल्ह्यामध्ये इझीमध्ये पोहोचेल. अशा पद्धतीने जर केलं तर खूप महत्त्वाचं होतं. आणि मी त्यावेळी सांगितलं होतं अमरावतीला की हा एक डिसएडव्हान्टेज आहे मुलांचा, हा एक डिसएडव्हान्टेज आहे मुलांना म्हणून. सो त्याच पद्धतीने ती घटना तिथं कॅन्सल झाली आणि परत ती नवीन आली आणि GR मध्ये सरळ सरळ नमूद केले की बाबा काही लोकांचे 21 तारखेला ग्राउंड आहे, त्या 21 तारखेला तुमचं सकाळी 6 ते 8 पहिला काय होणार आहे, तुमची कागदपत्र चेक होणार आहे, त्यानंतर लगेचच तुमची शारीरिक अर्हता म्हणजे उंची बिंची चेक करणार आणि लगेचच तुम्हाला 8 वाजता लगेच तुम्हाला ग्राउंड चालवणार. अशा पद्धतीने एकंदरीत हे शेड्यूल आहे. त्यामुळे हा प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कळालं असेल की एकाच दिवशी सर्व होणार आहे का, तर होय, तुमचं त्याच दिवशी एकंदरीत एकाच दिवशी सगळं होणार आहे. ओके, दुसरी गोष्ट तुम्हाला आधीच सांगितले की परिशिष्ट 13, 14, 15 याच्यावरती काही मुलांच्या शंका होत्या की शारीरिकदृष्ट्या सक्षम प्रमाणपत्र जे आहे, जे तुमच्या सरकारी ह्याच्यातलं हॉस्पिटलमधलं पाहिजे होतं, त्याच्यावरती ID कोणता टाकावा, त्याच्यावरती तुम्ही ॲप्लिकेशन ID टाकू शकताय. वन विभागानं असं कोणतेही त्याच्यामध्ये नोटीस किंवा कोणताही पॉईंट असा त्याला स्पेशल द्यायला नाही, पण मी सांगतोय माझ्या अनुभवानुसार तुम्ही तुमचा ॲप्लिकेशन ID वगैरे टाकू शकताय. काही लोकांनी तिथं चेस्ट नंबर जर मिळाला तरी पण टाका म्हणून सांगितलेलं आहे, किंवा काही लोकांनी असं सांगितलं माझ्या विचारानंतर की तो रखाना आहे, तो कॉलम आहे, तो तसाच ठेवा, ते कोणी भरू नका. तुम्ही जाताना एक पेन घेऊन जावा, तिथल्या अधिकाऱ्यांना विचारा की काय टाकू, तर ते सांगतील ॲप्लिकेशन ID टाका, तर ॲप्लिकेशन ID त्याच्यामध्ये फिलअप करा. समजलं? सो ही गोष्ट खूप महत्त्वाची होती की सर आम्ही ID काय टाकू तिथं स्टार्टिंगला, तर ID तुम्ही ॲप्लिकेशन ID टाकला तरी पण चालेल, किंवा ते एम्प्टी ठेवा, ते रिकामे ठेवा, तिथे गेल्यानंतर अधिकाऱ्यांना विचारा की आम्ही कशा पद्धतीने करू. ठीक आहे. तिसरी गोष्ट खूप महत्त्वाची म्हणजे आमच्याकडे हॉल तिकीट नाही सर, आम्ही काय करू, तर वन विभागाने डायरेक्टली आपल्याला मदत करायचं ठरवलेलं आहे, असं कोणतेही विभाग मदत करत नाही आहे. हॉल तिकीट ही तुमची जबाबदारी असते, तरी पण तुमचं नाव वगैरे सांगून तुम्ही एक विनंती वजा तिथं अर्ज करायचा आहे आणि अर्ज केल्यानंतर तुम्हाला तुमचं काय हॉल तिकीट तिथं दिलं जाईल म्हणून सरळ सरळ सांगितलेलं आहे. चौथी गोष्ट खूप महत्त्वाची म्हणजे सर आमचा ॲप्लिकेशन फॉर्म येत नाही आहे, निघत नाही आहे, तर थोडे दिवस थांबा, आज उद्या किंवा उद्या संध्याकाळी किंवा परवापर्यंत हे तुमचे जे लॉग इन आहे, जे लॉग इन थांबलेलं होतं, ज्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवला होता, तो व्हिडिओचा मिनिंग होतं तेच होतं की त्यावेळी तुम्ही लॉग इन करून तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म डाउनलोड करा, पण साईट अजून ओपन होत नाही असं विद्यार्थ्यांचे मेसेज आलेले होते. तर त्या विद्यार्थ्यांना सरळ सांगतोय की तुम्ही 1 ते 2 दिवस थांबा फक्त, लगेचच तुमचे जे फॉर्म आहेत ते ओपन होतील किंवा तुमचे जे लॉग इन आहे ते पेज ओपन होईल आणि त्यानंतर तुम्ही तिथलं ॲप्लिकेशन फॉर्म डाउनलोड करून घ्यायचा आहे. एकंदरीत 4 ते 5 सूचना तुम्हाला दिलेल्या आहेत, ह्याच्यापेक्षा पण वेगळ्या काही सूचना असतील. आता काही मुलांचे प्रश्न होते की सर डॉक्युमेंटवरती व्हिडिओ बनवा, काही मुलांचे असे प्रश्न होते की सर मेडिकलवरती व्हिडिओ बनवा, किंवा काही मुलांचे असे प्रश्न होते की व्यावसायिक चाचणीवरती व्हिडिओ बनवा, किंवा असंख्य प्रश्न आहेत त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न मी 100% करणार आहे. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कळाला असेल, तुमच्यापर्यंत खूप महत्त्वाच्या बातम्या आपण वनरक्षकाच्या सुद्धा पोहोचवत आहेत, कारण माझे सुद्धा विद्यार्थी आहेत तुमच्याबरोबर.
सो तुम्ही पण माझेच आहात, त्यामुळे कोणतीही गोष्टीचा स्वार्थ न बाळगता किंवा कोणत्याही गोष्टी इतर अकॅडमीसारख्या आपल्या मनात न ठेवता सगळ्याच्या सगळं शेअर करून टाकायचं, जेणेकरून तुमचंसुद्धा किंवा तुमचंसुद्धा नुकसान किंवा चांगल्या गोष्टी झाल्या तर चांगलीच गोष्ट आहे. यासाठी हा व्हिडिओ असतो काय, त्यामुळे तुमच्या धडपडीसाठी, तुमच्या केअरफुली किंवा तुमच्या काळजीसाठी हा व्हिडिओ असतो. जाता जाता या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, या व्हिडिओला लाईक पण करा. आणि दुसरी गोष्ट, आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. टेलिग्रामवरती 1,500 मुलं आपले आहेत, तर 1,500 विद्यार्थ्यांमध्ये तुमचा पण समावेश व्हायला पाहिजे. यासाठी तुम्ही काय करा, टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ती जाऊन तिथं तुम्ही जॉईन करायची आहे. ओके, म्हणजे इथून पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत इझिली पोहोचतील. याच्या व्यतिरिक्त अजून पण ज्यांची शंका आहे त्यांनी कमेंट करायला विसरू नका. कदाचित आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या लगेचच वनरक्षक, स्पेशल वनरक्षकसाठी लाईव्ह येणार आहे, स्पेशल वनरक्षकसाठी लाईव्ह येणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. ओके, सो बघूयात कशा पद्धतीनं प्रश्न वगैरे आहेत त्याला उत्तर द्यायचा प्रयत्न मी माझ्या माध्यमातून प्रामाणिक करतोय. तुम्ही प्रामाणिक आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांना माझ्या चॅनलकडून, माझ्याकडून आणि आपल्या मॅडमांच्याकडून खूप खूप शुभेच्छा असतील. मी तर थांबतोय. धन्यवाद.